नमस्कार, माझं नाव विनंती महादेव पुकळे. मी नूतन मराठी विद्यालय इयत्ता 9वीची विद्यार्थिनी आहे. माझा विषय आहे महिला व मुली असुरक्षित का आहेत? हो, आता ऐकल्यात खूप न्यूज. हो, आता ऐकल्यात खूप न्यूज. प्रत्येक स्त्रीला अभिमान वाटतो की तिने भारतासारख्या देशात जन्म घेतला, पण तिला हे नाही माहिती की ती या भारत देशात सुरक्षित नाहीये. हो, ती भोळी आहे, तिच्या डोळ्यावरती एक काळी पट्टी बांधली आहे. अरे ते राहू द्या, महाराष्ट्रासारख्या राज्यात, हो, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य आहे, इथे स्त्रीला कसली भीती? तरी पण जे नाही व्हायचं ते होतंयच. एखाद्या मुलीवर जर बलात्कार झालाच तर समाज काय करतो? 4 दिवस मेणबत्त्या घेतो आणि राडा गोंधळ घालतो, पुन्हा आहे तेच आपापल्या कामात व्यस्त. आणि चुकून जर ती मुलगी जिवंत राहिली तर समाज तिला सुखाने जगू नाही देता. अहो, अंगावर झालेल्या जखमा एक वेळेस भरून निघतील, पण मनावर झालेल्या जखमांचं काय? म्हणून सांगते प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक स्त्री ही राजमाता जिजाऊंसारखी असते, तर प्रत्येक स्त्रीने आपल्या मुलाला छत्रपती शिवाजी महाराजांसारखं बनवायचा प्रयत्न करा. हा, मान्य करते इथे चूक नाहीये फक्त मुलांची, इथे चूक आहे स्त्रियांचीही, की नको ती फॅशन करायची, नको ते कपडे घालायचे जे आपल्यासाठी योग्य नाही. अरे भारतासारखी संस्कृती अवघ्या जगात नाही, तरीही इथे जर उत्तम उदाहरण द्यायचं म्हणलं तर सिंधुताई सपकाळ. हो, आपली माय, अवघ्या अनाथांची माय. मी त्यांच्या भाषणात ऐकलं होतं, ते एकदा अमेरिकेला भाषण देण्यासाठी जात होत्या. त्यांना दोन गोष्टींची भीती होती, एक तर विमान पडणार तर नाही, दुसरी म्हणजे अमेरिका कशी असेल, राहणीमान कसं असेल. त्या अमेरिकेत पोहोचल्या, त्यांनी अमेरिका बघितली, त्यांच्या अंतकरणातून मनातून एक आवाज आला, अगं सिंधू, तू या अमेरिकेला घाबरतेस? या अगं तू जिथून आलीयस ना त्याला भारत माता म्हणतात आणि अमेरिकेला मावशी पण म्हणत नाही, चल. हो, खरंच एवढंच नाही तर त्या स्टेजवर गेल्या, त्यांनी भाषण केलं. तिथे काही महाराष्ट्राची पोरं होती. सिंधुताई सपकाळ यांना बघताच ते काय म्हणाले असतील, जय महाराष्ट्र, अरे नऊवारी बेस्ट, जय महाराष्ट्र. हो, सिंधुताई सपकाळ यांना खूप अभिमान वाटला, कारण त्या नऊवारीत परदेशात गेल्या होत्या. मी तर म्हणते आजकालच्या स्त्रियांनी नऊवारीच नेसावी. हा, आजच्या युगात नाही जमणार नऊवारी नेसायला, पण सणाचा उत्सवांना तर नेसलीच पाहिजे ना. परंपरा आहे, परंपरा राहू द्या, सणाचा मान आहे तो तरी मान द्या. नेसणं तर लांबच, साधं डुंकून पण नऊवारीला आज कोणी बघत नाही. आणि ज्या स्त्रियांना नऊवारी नेसायची लाज वाटते ना, त्यांनी हे जाणून घ्या की राजमाता जिजाबाई ज्यांनी शिवबा घडवला त्याही नऊवारीतच होत्या. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर ज्यांनी बांधलेल्या घाटाच्या आत चिंबोरे देखील उडाले नाहीत, त्याही नऊवारीतच होत्या. सावित्रीबाई फुले ज्यांनी मुली शिकवल्या, त्यांची प्रगती केली, त्याही नऊवारीतच होत्या. आपल्या रमाबाई आंबेडकर ज्यांनी खूप हालाकीचे दिवस काढले, खरंच खूप हालाकीचे दिवस, त्याही नऊवारीतच होत्या.
एक कायम लक्षात ठेवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा रमाबाईच मोठी आहे. एवढंच नाही, मी मुलींना आता हेच सांगेल, दोष इतरांना देणं बंद करा. कलियुग आहे, कोण कोणाचं नसतं. स्वतः स्वतःसाठी बना. हो, स्वतः स्वतःसाठी बना. मुलीने बनायला पाहिजे तर वाघिणीसारखं, कारण अप्सरा तर पेन्सिल पण असते हो. मुलीने बनायला पाहिजे तर वाघिणीसारखं, कारण अप्सरा तर पेन्सिल पण असते, थोडा दाब दिला की पटकन तुटते. हा, आता बऱ्याच मुलींना इथे म्हणलं जात असेल की तू आमचं सोनं आहे म्हणून आम्ही तुला तिजोरीत ठेवतो. हा, मुलगी होती सोनं आहे आणि असणार आहे, पण त्या सोन्याचा पण तेज असतो. तर मुलींचा तेज कोणाप्रमाणे पाहिजे? सूर्याप्रमाणे पाहिजे, कारण की सूर्याकडे कोण मोठे डोळे करून बघूच शकत नाही. हो, आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जर वाघिणीसारखं बनला ना, दोन व्यक्तींना आनंद होतो. एक म्हणजे तुमचे वडील, दुसरे म्हणजे पोलीस. आता एक आपल्याला केरळची घटना माहिती आहे, डॉक्टर होती, नाईट ड्युटी होती, त्याच्यामुळे काय घडला प्रसंग माहिती आहे. असं समजा की त्या जागी तुम्ही आहात, रात्रीचं जाताय, बाबा तुम्हाला बाल्कनीतनं बाय करतायत, तुम्ही निघून गेलात, शेजारचे लगेच विचारणार, काय हो तुमची पोरगी भर रात्री इतक्या बाहेर कुठे निघाली, कोणी छेड काढली तर? मग तुमच्या बाबांनी काय म्हणायला पाहिजे? ताट मान करून, उंच मान करून म्हणायला पाहिजे, घाबरायला तर त्या मुलांना पाहिजे, कारण भर रात्रीची वाघीण घराबाहेर निघाले. घाबरायला तर त्या मुलांना पाहिजे, कारण भर रात्रीची वाघीण बाहेर निघाले. त्याच्यामुळे मी म्हणते, जी मुलगी वाघिणीसारखी राहील तीच या जगात टिकू शकेल. जी मुलगी वाघिणीसारखी राहील तीच मुलगी या जगात टिकू शकेल. आणि एक शेवटची मी विनंती पुकळे, आज एक नम्र विनंती करते की एक वाक्य आयुष्यात कधीच विसरू नका, ते म्हणजे जय महाराष्ट्र. अरे नऊवारी बेस्ट, जय महाराष्ट्र. इथेच बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.